अगं चड्डी, तुला एक विचारायचं होतं ग. आता गेलीस तू पुण्यात गुल्लू गुल्लू करायला, तर आता तुझ्या पोरीची शाळा नाही बुडत का ग? हां, तू तर तुझ्या मुलीच्या एज्युकेशनसाठी नाशिकला शिफ्ट झालीस ना ग. हां, मग आता कशाला सारखी सारखी शाळा बुडवून इकडे तिकडे जातेस ग? हां, एक एक आठवडा काय तुझ्या तात्याने सुट्टी ठेवली का ग पोरीच्या शाळेला? हां, अशीच जर करत राहिली ना तर तुझ्या पोरांना कुठेच ॲडमिशन मिळणार नाही. हां, नसती नाटकं काय तर म्हणे. कोणाला असं वाटतं, कोणत्या नवरा बायकोला असं एकमेकांपासून लांब राहावंसं वाटेल? आमचं आम्हाला माहिती आहे आमचा जीव किती तळमळतो. हां, चिच्चिन तर सारखा सारखा माझा आपला बोटावर, हां म्हणजे बोटावरच बोलणार होती, काहीतरी वेगळंच तोंडातनं निघत होतं. बोटावर दिवस मोजतो, तर मग आता जायला नको का त्याचे दिवस? आता बोटं संपली तरी मी नाही पोचली. गपचूप एकत्र राहायचं, तिथेच आईबाप राहिले असते, तिथेच पोरं राहिली असती, शिकली असती. असं बोटावर आणि कशावर दिवस मोजण्याची वेळ आली नसती तुला पण आणि त्या चिंचिन थकेल्याला पण. पण नाही ना, अंगात चूल भारी. तर खरं खरं सांग की हेच सगळं करायला इकडे तिकडे तिकडे इकडे आणि त्याच्यावर कॉन्टेंट, त्याच्यावर कॉमेंट्स, कॉमेंट्सवर कॉन्टेंट, कॉन्ट्रोवर्सी आणि उगाचच. आणि म्हणे काय, माझ्या तोंडातनं एखादा शब्द बाहेर पडला म्हणजे त्याची कॉन्ट्रोवर्सी झालीच पाहिजे. अगं कॉन्ट्रोवर्सी नाही म्हणत त्याला, त्याला काय म्हणतात माहिती आहे? त्याला म्हणतात उतरवणं. चड्डी म्हणते मी. तुझ्या तोंडातनं काय, तुझं काय, तू दिसलीस तरी ना तुझ्या त्या छपरीगिरीमुळे ना लोक तुझी उठता बसता उतरवतात. चड्डी म्हणते मी. शेवटी काय करायचं आहे ते तुमचं तुम्ही ठरवायचं आहे, ते तर आहेच, पण पब्लिकला तोत्या बनवणं बंद कर, समजली का चड्डी? नाहीतर अशी उतरवून हातात देईन ना, कळेल मग. आता लवकरच आपल्याला चड्डी चड्डी घालून चिंचिनच्या महिनाभराच्या चड्ड्या धुतानाचा व्लॉग दिसणार आहे. नवीन कुठल्या तरी डिटर्जंटने असा चड्डी घालून बादलीमध्ये उड्या मारेल. I am so excited to watch it. Are you?